Hi guys, good afternoon. तर श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. गाईज, कसे आहेत तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही पण मस्त आणि मजेत असाल. तर मी व्हॉइस ओव्हर करते दुपारी, त्याच्यामुळे गुड आफ्टरनून म्हणते, पण व्हिडिओ आहे सकाळ म्हणजे काल सकाळचा. आज तर काही पॉसिबल झालंच नाही व्हिडिओ करायला. आज आम्ही एका ठिकाणी म्हणजे बिल्डिंगमधल्या एका ताईंच्या आई वारल्या, त्या आम्ही तिथं गेलेलो होतो, त्याच्यामुळे आम्हाला काही आम्हाला काही आज पॉसिबल झालंच नाही शूट करायला. तर काल मस्त असा दिवस होता. म्हणजे का तर मला एक म्हणजे माझी आई येणार होती. माझी आई येणार होती, मग तर काय एकदम भारी. प्रत्येक मुलीला आई येते हे ही गोष्ट कानी पडली म्हणजे किती आनंद होतो हे प्रत्येकजण रिलीज करेलच माझ्यासोबत, ज्या कोणी सासरी असतील प्रत्येकजण म्हणजे महिला त्यांना. तर आई येणार होती, म्हटलं चला येते येते उद्या येणार आहे. मी मुलांना पण सांगितलं आई येते येते, आणि सगळ्यात जास्त आनंद तर मला झालेला होता. म्हटलं पण काय आशाची निराशा झाली. आई बोलली की चल सर्व पित्रीचं काय ते आता काहीतरी आहे अमावस्या वगैरे ते आहे, मग स्वयंपाकाचं इतकं होणार नाही वहिनीकडून वगैरे म्हणे, मग मी लेटच येते म्हणजे नंतर येणार आहे. मग काय माझा मूड ऑफ झाला, म्हटलं यार काय हे, मग जाऊ द्या चला असं होतं आणि येईलच नंतर. पण मग कसं मा मला असं वाटतं माझ्यासोबतच असं होतं. तुमची पण मम्मी तशीच करते का, आशा लावून देते आणि निराशा करते? मला तर असंच करते. मग म्हटलं जाऊ दे. आणि दोन एक दिवसापासून बरं नव्हतं, त्याच्यामुळे काही पाहिजे तशी मी तयारी, स्किन केअर वगैरे असं काहीही केलेलं नव्हतं. म्हणजे जसं तसं दिवस फक्त पार पाडत होती असं माझं चाललं होतं. पण म्हटलं चला आज काहीतरी स्वतःकडे बघूया आणि मग मस्त स्वतःला पॅम्पर्स करायचं आपल्या स्वतःला. मग मी मस्तपैकी आंघोळ झाली, तयारी करायला घेतली. पिऊ पण झोपलेली होती. म्हटलं चला तोपर्यंत आपण थोडं शूट पण करूया आणि त्यासोबत आपली तयारी पण होऊन जाईल. चाललं होतं मस्त असं. आणि मी अधूनमधून पिऊला बघतच होती. आणि काय असतं ना आपल्याला, आपण जेव्हा म्हणजे प्रत्येक मुलगी ही सासरी असते ना त्यावेळेस तिला असं वाटतं ना की आप म्हणजे ते म्हणतात ना माहेराचं म्हणजे कोणी दिसलं तरी आपल्याला किती आनंद होतो. म्हणजे ते गावातलं कोणीही असू दे, किती लांबचं असू दे, रिलेटिव्ज असू दे, किती पण लांबचं असू दे, पण आपल्याला खूप जास्त आनंद होतो. आणि आई म्हटल्यावर तर काय सांगावं तिच्याबद्दल. त्याच्यामुळे आणि मी तर इतकी अटॅच आहे माझ्या आईसोबत, म्हणजे मला माझे बऱ्यापैकी नातेवाईक पण म्हणतात की तू खूप जास्त म्हणजे लहान मुलांसारखं आई आई करतात ना त्याप्रमाणे माझं आहे. म्हणजे मला एक महिना दोन महिना झाला की आठवण येते आणि मग मी म्हणजे फोनवर तर आपलं रोजचंच बोलणं चालू असतं, पण असतं ना ते एक वेगळीच गोष्ट असते आईसोबतची.
आणि मग मी तर इतके केलं तिला, म्हटलं ये गं ये गं, बट ती म्हटली की नाही, मला दोन तीन दिवसानंतरच पॉसिबल होईल, आता यावेळेस ॲडजस्ट कर, येतेच मी दोन तीन दिवसांनी. मग हे मिस्टर पण मला समजवत होते का जाऊ दे, येत आहे ना, येत नाही असं नाही म्हटलं, येणार आहेत बट दोन तीन दिवसांनी. मग काय मनाला समजवलं, आवर घातला, जाऊ दे येईल म्हटलं. आणि हो येईन पुढच्या म्हणजे एखाद महिन्याने दिवाळी येईलच, त्यावेळेस तर म्हटलं आपण जाऊच दिवाळीला. बट वेगळीच गोष्ट असते आणि कोणी आपल्याकडे येणार असतं तर आपल्याला पण एक वेगळीच ओढ लागते. आणि मी अवनीशला पिऊला पण सारखं सकाळपासून करत होती की चल आई येते उद्या, आई येते, आपण हे पण करू ते पण करू, असं करू तसं करू, कंप्लीट माझं चाललं होतं तेच. पण शेवटी नंतर येणार आहे म्हटलं जाऊ दे. आणि मग मी मस्त एक स्किन केअर करून घेतलं. तर आमच्या मॅडम पण उठायला म्हणजे मला आवाजच देत होती ती की मी उठते. मग म्हटलं शेवटी तिला झोक्यात झोपलेली ती काढून आणलं. आणि बघा ती मस्त अशी माझ्या क्रीमसोबत खेळत होती. क्रीमला घेऊन तिला तर इतकं आवडतं ते, म्हणजे काय लावू मी, किती लावू असं होऊन जातं तिला. आणि तिची तर काही अंगवण नव्हती, तिला पण पाच सहा दिवसांपासून तुम्ही पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, तिला कफ, सर्दी, ताप वगैरे खूप जास्त झालेलं होतं. त्याच्यामुळे तिची पण तीन चार दिवसापासून अंघोळ नाही. तोवर बारा वाजले. मग अवनीश पण स्कूलमधून आला आणि मग त्या आणि त्याला पण म्हणजे मोटरसायकलवर येतो तो, शेजारचे काका घेऊन येतात, पण मग आज त्यांचा शेजारचा मुलगा नव्हता असल्यामुळे तो सायकलवरच आला आणि खूप जास्त थकला होता, घामाघूम झालेला होता. म्हटलं तू थोडं बस, तुम त्याचा चेहरा दिसत असेल तुम्हाला किती घामाने भरलेला आहे. आणि खरंच हे म्हणजे आपल्याला वाटते पाऊस पण येतो आहे, थंडावा पण वाटतो आहे, गरमी पण वाटते. आणि हे हा महिना म्हणजे खूप उन्हाचा असतो, तरी ह्या वर्षी इतकं ऊन नाही पडलं, पण तो सायकलवर आल्यामुळे आणि स्कूल पण थोडी लांब आहे त्याच्यामुळे थकला होता तो आणि खूप घामाघूम झालेला होता. आणि कसं असतं, आपण पण मुलांमध्ये जास्त जीव गुंतवला की जास्त आपण पण घाबरतो किंवा तो पण घाबरट राहून जातो. त्याच्यामुळे हे मला म्हणत होते की जाऊ दे त्याला सायकलवर, आपण म्हणजे येईल तो. आणि कसं हायवे ओलांडून ह्या साईडला यावं लागतं, त्याच्यामुळे मला भीती वाटत होती. पण म्हटलं जाऊ दे, त्याला पण डेअरिंग करू दे आणि थोडं हिंमत असायलाच हवं मुलांच्या बाबतीत म्हटलं म्हणजे. आणि इकडे पिऊला मस्त कढीचा काला खाऊ घालत होती मी. तिचं काय एक दोन घास चांगलं खाणार आणि परत अजून जेचं तेच करते. मग मी तिला दोन तीन घास खाऊ घातले, नंतर नाही म्हणायला लागले. म्हटलं जाऊ दे, उठ खेळत बस मग तू.
नंतर आणि इतकं गोड बोलावं लागतं, इतकं चिऊ माऊ काऊ करावं लागतं आणि तेव्हा ती कुठं ते दोन चार घास शांततेने खाते, नाही तर ते पण नाही. बघा इतकी वळवळ करते आणि प्रत्येक म्हणजे प्रत्येक घास नंतर तिला पाणी लागतं. मम्मम मम्मम असं तिचं चालतं. आणि बघा ती काय करायची, मी चपात्या करायला घेतल्या की माझं पोलपाट घेऊन घ्यायचं, मी लाटायला लागली की चपात्या आणि ती लाटत बसायची, छोटा गोळा घेऊन घ्यायचे. मग काय पप्पा म्हणे नाही तिला आजच घेऊन येते. तिच्या पप्पांना एवढं बापरे लेकीने सांगायलाच पाहिजे. आणि ते मग लगेच तिला पोलपाट घेऊन आले आणि ती बघा किती मस्त दाखवत होते आल्या आल्या. आणि हा बाजार होता कालचा, त्याच्यामुळे मस्त याने भाजीपाला आणला. मग भाज भाजीपाला अवनीशला म्हटलं तू भर फ्रीजमध्ये, तोपर्यंत आलेच मी. आणि इकडे कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण वगैरे सगळं तेलात फ्राय करून घेत होती. पनीरची भाजी करायची होती त्याच्यामुळे. आणि बाजाराच्या दिवशी ना खूप म्हणजे खूपच धांदल असते, कारण की बाजार पण लावायचा, ते सगळं निवडून भरावं लागतं, त्याच्यामुळे बाकी सगळं त्याला भरायला लावलं अवनीशला. आणि पिऊमध्ये मध्ये काय तिला तो येऊन जाऊन त्या टोमॅटोंना पकडत होती आणि त्यांना इतकं दाबायला करत होती, म्हणजे पूर्ण खराब करायच्या मागे. मग पटापट भरलं आणि फ्रीजमध्ये ठेवलं. म्हटलं नंतर कोथिंबीर निवडते आणि मग त्या निवडलं झालं सगळं ठेवलं. इकडे पनीर कट करून घेतलं, फ्राय करून घेतलं तुपामध्ये छान आणि मस्त अशी पनीरची भाजी, जिरा राईस, चपाती असं आजचं जेवण होतं रात्रीचं. आणि मी इतकी थकली होती, म्हटलं जाऊ दे माझे, आणि सर्दीने पण खूप विकनेस येऊन गेलेला होता. म्हटलं आता माझ्याकडनं काही उभं राहून होत नाही आहे. यांना म्हटलं मी बसून चपाती लाटून देते तुम्हाला, मला आजच्या दिवस. आणि काही जास्त नव्हत्या, चार पाचच चपात्या होत्या, कारण की राईस राहिला की चपात्या थोड्या कमीच लागतात. मग काय म्हटलं चार पाचच चपात्या आहेत, तुम्ही द्या क शेकून मला उभं राहून पटपट, आणि मी लाटून देते बसून, कारण की मी प्रेग्नन्सीच्या वेळेस माझ्याकडनं होत नव्हतं ना, त्यावेळेस मी अधूनमधून यांना शेकायला लावायचे. आणि हे करणं खरंच खूप छान म्हणजे जमतं आहे, थोडेफार कामं करू लागतात ते मला हेल्प. आणि खूप लकीली माझा नवरा खूप हेल्पफुल आहे माझ्या बाबतीत, तरी म्हणून मला मी लकी त्या बाबतीत. मग काय मस्तपैकी यांनी अशा चपाती आणि ही चपाती ना तूप लावून मी जे तूप टाकून पनीर फ्राय केलेलं होतं ना, त्याच तव्यावर मी तप चपाती टाकली होती, त्याच्यामुळे तुला तुम्हाला ते कण दिसत असेल तुपाचे पनीरचे. मग म्हटलं नाही त्याच्यावरच टाका, छान होते चपाती आणि तुपाचंच येते. मग बघा त्यांनी अशी छान अशी बघा चपाती किती छान टम्म फुगत होती आणि मस्त अशा चपात्या झाल्या. अयो पडली. मग काय चपात्या छान अशा झाल्या. इकडे भाजी करायला घेतली आणि त्यांनी शाही पनीर मसाला आणलेला होता आणि इकडे पनीर फ्राय करून घेतलेलं होतं आणि मस्तपैकी पनीर पनीरची भाजी करून घेतली. आणि हो, पनीर मसाला नसला ना आणि घरगुती किती पण मसाले टाका तुम्ही, ती भाजी चविष्ट बनतच नाही आणि ती चवीला तशी लागत पण नाही जशी आपली पनीरची भाजी लागते त्याप्रमाणे. मग अशी मस्त पनीरची भाजी बनवली, जिरा राईस, असं छान जेवण झालं होतं. आणि संध्याकाळच्या वेळेला जवळपास म्हणजे दोन ते तीन दिवसांपासून कंटिन्यू खिचडी चालू होती, कारण की माझी तब्येतच बरी नव्हती आणि यांना पण ऑप्शन नव्हता, नाहीतर हे लगेच एक दिवस झाला की म्हणतात की काय सारखं सारखं खिचडी वगैरे असं. पण माझी तब्येत डाऊन असल्यामुळे ते पण काही बोलले नाही. आणि मी कंटिन्यू मग एके दिवशी मिरची टाकून, एखाद्या दिवशी एका दिवशी मसाल्याची, एका दिवशी साधी खिचडी, असं चाललं होतं माझं. म्हणजे दोन तीन दिवस तरी आम्ही कंप्लीट खिचडीच खाल्ली. मस्त असं भाजीमध्ये बटर होतं, दिसलं मला फ्रीजमध्ये, म्हटलं आहे चला टाकून घे. नंतर आठवण आली, आ आधीच टाकायचं होतं पण मग मला ना आधी लक्षातच नाही आलं. मग इकडे बटर पण टाकून घेतलं आणि पनीर पण खूप छान फ्रेश मिळालेलं होतं आणि ताजी ताजी कोथिंबीर होती. आणि तुम्हाला कोणाकोणाला पनीरची भाजी आवडते नक्की सांगा. पिऊला पण क पनीर इतकं आवडतं, तिचं म्हणणं होतं की मला सार नको देऊ, पनीर दे फक्त. मग तिला मी चपातीच्या घासमध्ये दाखवत होती की बघ तुलाच पनीरच दिलेलं आहे फक्त. आणि तेव्हा ती तो घास खात होती, नाहीतर डायरेक्ट ठेवून देत होती बाजूला, नाही खायचं म्हणून. नंतर सार केला थोडा, त्याच्यामध्ये पनीर मस्त टाकून घेतले. आणि हो, मला पण आवडतं, अवनीशला पण आवडतं, म्हणजे आम्हाला सगळ्यांनाच पनीरची भाजी आवडते असं पण म्हटलं तरी काही हे नाही. आणि खरं तर खायलाच पाहिजे पनीर, कारण की त्याच्यामध्ये पुष्कळ म्हणजे पुष्कळ प्रमाणात प्रोटीन असतं आणि चांगलं असतं हेल्थसाठी. आणि हो, मी किती दिवसापासून म्हणते की मला घरी पनीर बनवायचं आहे, पण तर तसा वेळ म्हणजे हेच येत नाही, योगच येत नाही असं पण म्हणायला काही हरकत नाही. कारण की कधी माझी इच्छा नसते, कधी माझी इच्छा असते, तर मग काहीतरी असंच असतं की ते होतच नाही शक्य. नाही तर मला खूप चाललं आहे माझ्या मनात की नाही मी एकदा स्वतःहून बनवेल घरी आणि बघू कसं जमतं. तर ठीक आहे, छान असं तेल टाकून घेतलं, जिरं टाकून घेतलं आणि भात छान बॉईल करून घेतलेला होता मी, बिर्याणीचाच तांदूळ आहे हा असा पण. आणि त्याच्यात कोथिंबीर टाकून घेतली. मस्त असा जिरा राईस रेडी झालेला होता आणि टेस्टला तर इतकं ऑसम झाला होता ना, खूप खूप टेस्टी लागत होता. थोडं मीठ टाकून घेतलं त्याच्यामध्ये. आणि पिऊ तर काय तो बॉईल केलेला भात वाटीत घेऊन घेऊन खात होती. <laughs> तिला काय इतकं आवडत होता. आणि छान अशी टेम्पटिंग दिसते बघा भाजी पोळी. आणि नंतर मग कांदा वगैरे कट केला. सो व्हिडिओ आवड व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye guys.